जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. हाती कडे पायी तोडे पैंजणाची रुणझुण, नथी कुडी बाळी बुगडी कंकणाची छुमछुम. मधुर झणींच्या नादामध्ये भक्ता घरी आली, सोनियाच्या पावलांनी महालक्ष्मी आली, सोनियाच्या पावलांनी महालक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. शालू हिरवा शेला पिवळा चोळी जरी बुट्ट्यांची, वेणी भांग करून या जाई भरली मोत्याची. चंद्रकोरीच्या आकाराने काजळ कुंकुल्याली, सोनियाच्या पावलांनी महालक्ष्मी आली, सोनियाच्या पावलांनी महालक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. ताट वाटी चांदीच्या शिसमाचा पाट, 16 भाज्या 16 चटण्या भोजनांचा थाट. मधुर झणींच्या नादामध्ये भक्ता घरी आली, सोनियाच्या पावलांनी महालक्ष्मी आली, सोनियाच्या पावलांनी महालक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. भक्ता घरची आंबील कथली आवडते तुझला, प्रेमासाठी आघाडा केणा पावन तू केला. बैस आई जेवायला पुरणपोळी वाढिली, सोनियाच्या पावलांनी महालक्ष्मी आली, सोनियाच्या पावलांनी महालक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी.